Hello everyone, Ashtagi all in one या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ए टी एस प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी विषय गणित, त्यामध्ये अकरा चॅप्टर आहे. पहा, अकरावा चॅप्टर नाणी व नोटा. दैनंदिन व्यवहारामध्ये नाणी व नोटा यांचा वापर केला जातो. त्यापैकी काही नाणी व नोटा खालीलप्रमाणे आहेत. पहा, नाणी पन्नास पैसे, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये. नोटा बघा, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये, दोन हजार रुपये. एक रुपयाची मोड म्हणजे पन्नास पैशाची दोन नाणी. दहा रुपयाची मोड म्हणजे पाच रुपयांच्या दोन नोटा किंवा पाच रुपयांची दोन नाणी. वीस रुपयांची मोड म्हणजे पन पाच रुपयांच्या चार नोटा किंवा पाच रुपयांची चार नाणी. पन्नास रुपयाची मोड म्हणजे पहा पाच रुपयाच्या दहा नोटा किंवा दहा रुपयाच्या पाच नोटा किंवा पाच रुपयाची दहा नाणी. शंभर रुपयाची मोड म्हणजे बघा इथे पाच रुपयाचे वीस नोटा किंवा दहा रुपयाच्या दहा नोटा किंवा वीस रुपयांच्या पाच नोटा किंवा पन्नास रुपयाच्या दोन नोटा. पहा, स्वाध्याय पहिला, त्यातला पहिला प्रश्न पहा, पन्नास रुपयांमध्ये दहा रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा येतील? पहा, खाली चार पर्याय दिलेले आहेत, तीन, चार, पाच, सहा. बघा, पन्नास रुपयांमध्ये दहा रुपयाच्या जास्तीत जास्त पाच नोटा येतील. पहा, दहा अधिक दहा अधिक दहा अधिक दहा अधिक दहा. पहा, हे किती वेळा आहेत पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. आता यांची बेरीज म्हणजेच पन्नास. आता पन्नास रुपयांमध्ये दहा दहा रुपयाचे आपण पाच नोटा घेतलो तर मग ते पन्नास रुपये होतात. पाच कुठे दिलेत पहा, पर्यायी क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे, म्हणून पर्यायी क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न पहा, वीस रुपयासंबंधी चुकीचा पर्याय कोणता? पहा, खाली चार पर्याय दिलेले आहेत. पाच रुपयांच्या चार नोटा, वीस रुपयांची एक नोट, दहा रुपयाच्या दोन नोटा, दोन रुपयाची वीस नाणी.
पाच रुपयाचे चार नोटा म्हणजे वीस रुपये होतात, हे बरोबर आहे. वीस रुपयाची एक नोट म्हणजे ते वीस रुपये. दहा रुपयाचे दोन नोटा म्हणजे ते वीस रुपये होतात. दोन रुपयाची वीस नाणी म्हणजे ते चाळीस रुपये होतात. दोन रुपयाची दहा नाणी म्हणजे ते वीस रुपये होतात. म्हणजे याच्यामध्ये हे चुकीची पर्याय आहे, पर्याय क्रमांक चार, म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे. आपल्याला वीस रुपयासंबंधी चुकीचा पर्याय कोणता ते विचारले, ते आहे पर्याय क्रमांक चार. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा पहा. दहा रुपये बरोबर दोन रुपयांची डॅश डॅश नाणी. पहा खाली चार पर्याय दिलेले आहेत, वीस, पाच, सहा, दहा. दहा रुपये म्हणजे दोन रुपयांची पाच नाणी पाहिजे, म्हणजे दहा रुपये होतात. पाच कुठे दिलेत पहा, पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न चौथा पहा. पाच रुपयांच्या चार नोटांच्या किमतीत दोन रुपयांची किती नाणी येतील? पहा खाली चार पर्याय दिलेले आहेत, वीस, नऊ, दहा, पाच. पाच रुपयांचे चार नोटा म्हणजे पाच गुणिले चार बरोबर वीस. आता पाच रुपयाचे चार नोटा म्हणजे वीस रुपये होतात. वीस रुपये म्हणजे त्याच्यामध्ये दोन रुपयाचे आपल्याला किती नाणी येतील असं म्हटलंय. दोन रुपयाचे आपल्याला बघा दहा नाणी घेतले तर मग ते वीस रुपये होतात. म्हणजे दोन रुपयाचे दहा नाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे, म्हणून दहा पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न पाचवा पहा. दहा रुपयाची एक नोट देऊन पाच रुपयांची किती नाणी मिळतील? पहा खाली चार पर्याय दिलेले आहेत, दोन, नऊ, दहा, पाच. दहा रुपयाची एक नोट देऊन पाच रुपयांची किती नाणी मिळतील असे म्हटलेत. पहा पाच रुपयाचे दोन नाणी म्हणजेच दहा रुपयाचा एक नोट होत आहे, म्हणून पर्यायी क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. स्वाध्याय दुसरा पहा. प्रश्न पहिला, किती रुपयांचे नाणे नसते? पहा खाली चार पर्याय दिलेले आहेत, तीन, दोन, दहा, पाच.
पहा, दोन रुपयाची नाणी असते, दहा रुपयाची नाणी असते, पाच रुपयाची नाणी असते, पण तीन रुपयाची नाणी नसते, म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न दुसरा पहा, दहा रुपये म्हणजे एक रुपयांची किती नाणी? पहा, खाली चार पर्याय दिलेले आहेत, शंभर, वीस, दहा, एक. दहा रुपये म्हणजे एक रुपयांची दहा नाणी, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न तिसरा पहा, तीन रुपये अधिक पन्नास पैसे बरोबर किती रुपये? पहा, खाली चार पर्याय दिलेले आहेत, अडीच, साडेतीन, तीन, दीड. तीन रुपये पन्नास पैसे म्हणजेच साडेतीन रुपये, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न चौथा पहा, अठरा रुपये वजा सहा रुपये बरोबर किती रुपये? पहा, खाली चार पर्याय दिलेले आहेत, बारा, चोवीस, चौदा, दहा. पहा, अठरा रुपयेमधून आपल्याला सहा रुपये वजा करायचा आहे. पहा, आठमधून सहा गेले की दोन उरते, एकला एक म्हणजे बारा रुपये. कुठे दिलेत पहा बारा रुपये, पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न पाचवा पहा, पन्नास रुपये म्हणजे वीस रुपयेपेक्षा किती रुपये जास्त? पहा, खाली चार पर्याय दिलेले आहेत, सत्तर, दहा, वीस, तीस. पहा, पन्नास रुपये, त्याच्यामध्ये पन्नास रुपये म्हणजे वीस रुपयांपेक्षा किती रुपये जास्त म्हणजे पन्नास रुपये होईल. वीस रुपयांपेक्षा तीस रुपये जास्त म्हणजे पन्नास रुपये होईल. आता तीस कुठे दिलेत पहा पर्यायामध्ये, पर्याय क्रमांक चारमध्ये दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे. पहा, हे जे इथे नाणी व नोटा दिलेल्या आहेत ते तुम्हाला इथे लक्षात ठेवायचे आहेत. आणि हे जे मोड आहेत म्हणजे एक रुपयाची मोड, दहा रुपयाची मोड, वीस रुपयांची मोड, पन्नास रुपयांची मोड, हे सर्व तुम्हाला पाठ करायचे आहेत, म्हणजे ते माहीत असणे गरजेचे आहेत. धन्यवाद.